नमस्कार मंडळी, तर आज कोकरांची संपलेली आहे शेंगदाणा पेंड. तर आम्ही त्यांना गायांची पेंड घालतो. ही पण खातात आवडीने. तर आम्ही ही कोकरं बाजारातून तीन तीन हजार रुपयांनी आणले होते. हे चार चार कोकरं झाले बारा हजार रुपयाचे. तर त्यांनी आतापर्यंत तीन हजार रुपयाची पेंड खाल्ली आहे आणि त्यांना घेऊन झाले दोन तीन महिने. तर आम्हाला व्यापारी लोक हेच कोकरं नऊ नऊ हजार रुपयाला मागताय, म्हणजे छत्तीस हजार रुपयाचे चार. पण आमची अपेक्षा जास्त आहे की आम्हाला अकरा अकरा हजार रुप अकरा अकरा हजार रुपयाला तरी एक कोकरू द्यायचं आहे. कोकरांची तब्येत बघा ना तुम्ही किती स्ट्रॉंग आहे, एक सुद्धा असं मरकं वगैरे नाही आहे. तर आमचे फायनल अमाऊंट आहे चाळीस हजार रुपये. चाळीस हजार रुपयाला आम्ही चार देणार. तर बारा हजार रुपयाचे कोकरं आणि तीन हजार रुपयाचे पेंट. तर त्यांचा खर्च झालेला आहे पंधरा हजार रुपये. तर चाळीसमधून पंधरा हजार जरी गेले तरी आमचे निव्वळ नफा पंचवीस हजार रुपये झाला, म्हणजे होईल विकल्यानंतर. तर ज्यांना कुणाला मेंढी व्यवसाय करायचा आहे तर त्या तरुणांनी नक्कीच करायला पाहिजे. आणि घर बसलं आहे ना तुमचा, जर घरचा जर चारा असेल तर काय हरकत आहे आपल्याला करायला. त्यांना सुबाबळीचा पाला, लिंबाचा पाला, शिवरीचा पाला हेच त्यांचं खाद्य असतं. आणि हे चार विकल्यानंतर आम्ही परत घेणार आहे अजून चार पाच. आणि तुम्हाला एक मेंढीची जात दाखवते. ह्या मेंढीची जात आहे इजापुरी. हिचं नाक बघू. ओ, हिच्या नाकाचं वैशिष्ट्य सांगा बरं मला काय.
विजापुरी उंच नाकाची.
ह्या ना यांच्या चेहऱ्यांपेक्षा हिचा चेहरा वेगळा, हिचं नाक उंच आहे ना,
उंचीला जास्त उंची असते तिची.
आणि लांबी पण जास्त आहे आणि उंची उंची सुद्धा जास्त आहे तिची. पेंड म्हणजे त्यांच्या आवडीचाच विषय, त्यांच्या आवडीचंच खाद्य. आणि पेंड घातल्याशिवाय ना कोकरांची तब्येत होत नाही. आपल्याला जर लवकरात लवकर जर लहानाचे मोठे करायचे असतील तर त्यांना पेंडी घातलीच पाहिजे. कसं खाते.